नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या गोलाई चौकात उभा आहे. या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी कुणबी आरक्षण या ठिकाणी शासनाने एक जी आर सगळे सोयरे नावाचा काढलेला आहे आणि या माध्यमातून मराठा समाजाला या ठिकाणी आता सगळे सोयरे म्हणत आरक्षण मिळणार आहे आणि याचा जल्लोष या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी समाजातील नागरिक जमा झालेले आहेत. हे यांनी आपण पाहिलं की मनोज जरांगे यांनी ज्यावेळी आरक्षणाच्या संदर्भात उपोषणाची हाक दिली त्यावेळेस ही सर्व लोक या ठिकाणी होती. यांच्या लढ्याला आज यश मिळालेलं आहे. आपण पाहतोय हा हा आपण पाहतोय हा दिवाळीपेक्षा कमी सण यांच्यासाठी नसणार आहे. आपण पाहतोय आज या ठिकाणी हा इतिहासातला सर्वात मोठा दिवस असणार आहे. आपण पाहतोय आपल्यासोबत आबासाहेब मस्कर आहेत. काय सांगाल, या केलेल्या सर्व कामाचं चीज झाल्यासारखं वाटतंय आज?
आज आम्हाला असं वाटतंय की आज दिवाळी तर आम्हाला एक छोटी सण झाला आहे. आज एवढा मोठा आज आमचा हा उत्साह आहे की जे आमचा मराठा समाज गेल्या कित्येक वर्ष या मागणीसाठी झटत होता. सत्तर वर्षे च्या पूर्वीपासून हा समाज कुणबी आहे असं गृहीत धरलं होतं, पण तो कुठंतरी आम्हाला मिळत नव्हतं. पण आज आमचे जे मराठा योद्धा जरांगे पाटील त्यांच्या ज्या ताकदीनं मुंबईत जो आमचा मोर्चा झाला आणि सर्व समाजाच्या लोकांनी जो आम्हाला सहकार्य केलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रात मराठा समाजाचा विजय नसून हा सर्व महाराष्ट्रातल्या समाजाचा विजय आहे. कारण प्रत्येक समाजाने आम्हाला प्रत्येक वेळेस जिथं जाईल तिथं कुठल्याच गोष्टीची कमतरता पडून दिली नाही आणि त्या गोष्टीमुळे आज आम्ही मुंबई काबीज करून ह्या महाराष्ट्र शासनाला भाग पाडलंय की आम्हाला ओबीसी समाजातनं आरक्षण मी द्या आणि ती मागणी आज आमची महाराष्ट्र शासनाने मान्य केली आणि ह्याचं सगळं श्रेय हा जो मनोज जरांगे पाटील आहेत त्यांना तर जात आहे आणि इतर जो आमचा समाज आहे मराठा समाज आणि इतर जे समाज आहे त्यांनाही जात आहे आणि त्यांनी जे शक्तीनं आम्हाला जे ताकद दिली त्याच्यामुळे आज आम्ही हे यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याचा आनंद आम्ही सांगू शकत नाही, इतका आनंद आहे आम्हाला.
आपण पाहतोय हा शब्दात व्यक्त न करण्यासारखा आनंद आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट विनायक नायकवाडी साहेब आहेत. काय सांगाल, लढाई सोपी नव्हती तरी देखील आपण या ठिकाणी ठामपणे उभे राहिलात, मनोज जरांगेंच्या पाठीशी उभे राहिलात, हा त्याचा विजय काय वाटतं?
मनोजजरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या मोठ लढ्याला मोठं यश आलंय. केवळ त्यांच्या संयमाने आणि नियोजनाने या सगळ्या गोष्टीला आज मराठा समाजाला न्याय मिळालाय. मागील सत्तर वर्षात जे घडलं नव्हतं ते पाटील साहेबांनी एकट्याच्या आणि समाजाच्या योगदानाने आणि लढायाने आज मराठा समाजाला आरक्षण मिळालंय. त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
आपल्यासोबत चंद्रमणी भाऊ गायकवाड आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला होता. काय वाटतं की सर्व समाजांच्या पाठिंब्याचं पण हे यश आहे?
आज प्रथमतः मराठा समाजाला जे आरक्षण भेटलेलं आहे त्या आरक्षणाचा आरक्षणात त्यांना भेटलेलं आहे, त्यांना आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत की आज महाराष्ट्रात असं वातावरण तयार झालं होतं की कुठल्याच जातीनं मराठा आरक्षणाला विरोध केलेला नव्हता. आमचा जो बौद्ध समाज आहे किंवा मुस्लिम समाज आहे, इतर सगळ्या जाती आहेत, या सगळ्या जातीनं मराठा आरक्षणाला यावेळी पाठिंबा दर्शवला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे, गोरगरीब मराठ्याला या आरक्षणाचा लाभ भेटला पाहिजे. यासाठी जेवढ्या संघटना आहेत, मग ते पॅन्थर संघटना असेल, वंचित आघाडी असेल किंवा इतर संघटना असतील, या संघटनांनी मराठा समाजाला या बाबतीत पाठिंबा, जाहीर पाठिंबा दिला होता आणि आज त्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी ही लढाई ना कुठल्या नेत्याला ना कुठल्या राजकीय प्लॅटफॉर्म वापरून फक्त एक सर्वसामान्य माणूस जो जरांगे पाटलाच्या रूपानं या मराठा समाजात जो जन्माला आलेला आहे आणि त्या सर्वसामान्य माणसानी एकदा ठरवलं की तो काय करू शकतो हे जरांगे पाटलांनी यावेळेस दाखवलेलं आहे. त्यामुळं आज मराठा समाजाचा आनंदाचा दिवस आहे आणि आम्ही त्या आनंदात आज सहभागी झालेलो आहोत.
एक मराठा जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
रुपेश आप्पा आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आजचा दिवस आपल्या दिवाळीपेक्षा सुद्धा एक मोठा असा वाटतोय आपण, कारण फटाक्याची आतिषबाजी बघितलेली आहे. एक तुमचं ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
आज भूम शहराच्या वतीनं किंवा मराठा समाजाच्या वतीने पहिल्यांदा आम्ही जरांगे पाटील साहेब दा- दादा यांचं आम्ही भूम शहरा किंवा मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. पहिल्यांदाच भूम शहरातील जे आपले बंधू किंवा सकल मराठाच्या वतीनं जे जरांगे साहेबांना सहकार्यासाठी गेलेले होते त्यांचं पण मी भूम शहराच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा मी आभारी आहे किंवा त्यांचा ऋणी आहे. काय कोणत्या ना कोणत्या गोष्टीनं की जे आज सकल मराठाला भूम शहराच्या वतीनं जे आर्थिक बाजू म्हणा, जे इनडायरेक्ट काय डायरेक्ट सहकार्य केलंय त्यांचं पण मी पहिल्यांदा अभिनंदन किंवा करतो आणि त्यांचं ऋणी पण आहे. आज आपल्याला आजचा दिवस हा जवळपास अजरामर असा इतिहासात जमा करण्यासारखा दिवस झालेला आहे. आज सत्तावीस तारीख म्हणजे ही मराठा समाजासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज जवळपास एकोणीसशे ब्याऐंशी पासूनचा लढा चालू असताना हा लढा ज्या नानासाहेब पाटलांनी चालू केलेला होता तो त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. पहिल्यांदा त्यांचं पण आपण आभारी व्यक्त करतो, कारण लढा चालू करणं गरजेचं असतं. त्या लढ्याला आज जरांगे पाटील साहेबांनी आज या ठिकाणी सत्तावीस तारीख ही आज सव्वीस जानेवारी झाल्याच्या नंतर डिक्लेअर करून सत्तावीस तारीख दिलेली आहे. त्या, त्या दृष्टीने आज आम्हाला हा दिवस एकदम महत्वाचा आणि आनंदाचा आणि दिवाळीसारखा झालेला आहे.
या तर आपण पाहतोय हा चिमुकला या ठिकाणी आलेला आहे.
निश्चितच आता आपण बघितलं मराठा समाजाला यश मिळालेलं आहे. जरांगे पाटलांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे.
याच्या भविष्याचा विचार या ठिकाणी एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटलांनी केला आणि त्याचं फलश्रुत आज आपण पाहतोय
त्यांच्यासोबत जाणाऱ्यांचं सुद्धा यश या ठिकाणी मिळाले आणि जल्लोष या ठिकाणी दिवाळीपेक्षाही कमी नाही असा जल्लोष या भूम शहरामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे.
मिळालेला आहे. या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं आपण पाहिलं अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा झालेला आहे, तो होतोय.
मोठा आणि आतिषबाजी.
जरांगे पाटील साहेबांचा, जरांगे पाटील साहेबांचा.
अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टी या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.